सुटला गाडी क्रमांक
मागणं आप्पासारखा दिसला खाली खाली आप्पासारखाच दिसला.
एकोणतीस सुटला.
काय माग आहे, सेम टू सेम पाठीमागून आप्पाच दिसला. लढत चालू आहे.
गाडी क्रमांक एकोणतीस चा निकाल, एकोणतीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावली गाडी चतुर्मुख प्रसन्न शिवन्य आदेश पवार जलवा गुप भिवरी शंभू भैया भोसले पेरले या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
वळा
सुंदर अशी गाडी पाहिली महेदादा शिंदे कालगावकरांचा नाचा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. दुसऱ्या बैलाचं नाव द्या, किरण उर्फ नाचा.
वळा तीस वळा तीस मध्ये एकला देवा ग्रुप देगाव पवारवाडी, दोन ला जय भोलेनाथ प्रसन्न रेयांश सागर भोईर टीम डॅडी ग्रुप भोईरवाडी खंबालपाडा, तीन ला शिवासंभा बुधा.